तर मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ज्याला इंग्रजीमध्ये आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सेशनमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आजच्या या सेशनमध्ये आपण AIचा वापर हा शेतकरी कसा करू शकतात या संदर्भाने आपण चर्चा करणार. AIचा वापर आता सगळेजण करू शकतात. आपला परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी, आपलं काम अधिक चांगलं व्हावं म्हणून करण्यासाठी AIचा वापर आपण करू शकतो. शेतकरी लोक हा AIचे कुठले कुठले टूल्स आहेत त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि शेतकरी सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर शेतीसाठी, चांगल्या प्रॉडक्टिव्हिटीसाठी, माल चांगला पिकावा म्हणून करू शकतात. त्या संदर्भाने मी तुम्हाला काही माहिती या सेशनमध्ये देतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही माझे सेशन्स यूट्यूब चॅनलवर पाहत आहात आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज नवीन नवीन टॉपिक्सवरचे तुम्हाला पाहता येतील. तर आपण सुरुवात करूया आणि आपण समजून घेऊया की शेतकरी जो आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हा कसा करू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता असं म्हणतो, तर ही याच्यामध्ये काय केलं जातं की मशीनला माणसासारखी बुद्धिमत्ता प्रदान करण्याचा प्रयत्न केला जातो एका एक्सटेंटपर्यंत, आणि याचा वापर करून आपण उत्पादकता वाढवू शकतो. याचा वापर करून आपण खर्च जो आहे तो आपण कमी करू शकतो शेतीचा. आणि जो धोके असतात, म्हणजे पावसाचा धोका असेल, हवामानाचा धोका असेल, त्याचा अंदाज आपल्याला याच्यातनं येतो. आणि डेटा जो आपला कलेक्ट होतो त्याच्यावरून आपल्याला निर्णय घेता येतात की आपण कुठलं पीक घ्यायला पाहिजे. म्हणजे पिकांवर तुम्हाला लक्ष ठेवता येतं, पिकांच्या वाढीवर तुम्हाला लक्ष ठेवता येतं, जमिनीचं आरोग्य तुम्हाला त्याचं व्यवस्थापन तुम्हाला करता येतं, हवामानाचा अंदाज तुम्हाला घेता येतो, त्याच्यानंतर सिंचन कसं करायचं ते तुम्हाला समजतं, कीटकनाशक कुठले वापरायचे ते तुम्हाला ठरवता येतं, अगदी माल बाजारापर्यंत जाऊन विकायचा कसा याचा सुद्धा अंदाजा हा तुम्हाला या AIच्या टूल्सनी करता येतो, घेता येतो. तर ते कसं करता येतं ते आपण थोडंसं या सेशनमध्ये समजून घेणार आहे.
तर पहिलं जे ऍप्लिकेशन आपण पाहणार आहे त्याच्यामध्ये पीक निरीक्षण कसं करायचं, तर हे आपण बघूया. तर कृत्रिम बुद्धिमत्तेच्या साहाय्याने तुम्हाला पिकाची जर काही समस्या असेल तर ती ओळखता येते आणि त्याच्यामध्ये सुधारणा तुम्हाला करण्यासाठी मदत करता येते. तर एक गुगल लेन्स नावाचं ऍप्लिकेशन आहे जे तुम्ही डाउनलोड करून वापरू शकता तुमच्या मोबाईल फोनवर आणि त्याच्या साहाय्याने तुम्हाला पिकाचा रोग किंवा वनस्पतीचा रोग हा ओळखता येतो. तर तुम्ही पानाचा फोटो काढू शकता जर काही रोग असेल तर, आणि त्वरित या रोगाची ओळख ही तुम्हाला करता येते आणि हे जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्हाला सुधारणा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला सांगतं. तर पीक निरीक्षण करण्यासाठी तुम्हाला गुगल लेन्सचा वापर हा करता येतो. तर तुमचा मोबाईल फोन जर अँड्रॉइड असेल किंवा iOS Apple phone असेल तर तुम्ही iOS वरून तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. प्ले स्टोअर वरून तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. ऍप उघडल्यानंतर तुमचा कॅमेरा जो आहे तो तुम्हाला एखाद्या वस्तूवर, पानावर, झाडावर नियंत्रित करावा लागेल, निर्देशित करावा लागेल आणि फोटो निवडावा लागेल, फोटो काढावा लागेल. किंवा तुम्ही फोटो जर ऑलरेडी काढलेला असेल तर गॅलरीवर जाऊन तुम्हाला फोटो निवडावा लागेल. मग तुम्ही सर्चवर टॅप करा आणि मग तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर गुगल लेन्सचा वापर करून बाधित पाने, देठ किंवा फळांचे तुम्ही छायाचित्र घेऊ शकता आणि गुगल लेन्स जे आहे ते तुम्हाला संभाव्य रोग किंवा जर काही कमतरता असेल पिकामध्ये तर ती डिफिशियन्सी ही तुम्हाला सांगतं आणि तुलना तुम्हाला चांगल्या पिकाशी तुलना सुद्धा करता येते आणि त्याचं वर्णन सुद्धा गुगल लेन्सच्या साहाय्याने तुम्हाला मिळवता येतं. याच्या व्यतिरिक्त एक दुसरं पॅकेज आहे ज्याला प्लांटिक्स असं नाव आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ते भारतामध्ये वापरलं जातं. अनेक वनस्पतींचे रोग, 400हून अधिक वनस्पतींचे रोग ओळखले जातात. खते आणि कीटकनाशकांबाबत शिफारसी या तुम्हाला या ऍपमधून मिळवल्या जातात आणि सामूहिक सहाय्य सुद्धा तुम्हाला याच्यातनं प्रदान केलं जातं. म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्यांशी चर्चा करून सुद्धा नेमकं काय करायचं आहे ते ठरवू शकता. तर तुम्हाला प्लांटिक्स वापरायचं असेल तर ते डाउनलोड करा, ऍप इन्स्टॉल करा आणि त्याच्यानंतर ऍप उघडा. जसं या विंडोमध्ये दाखवलंय की प्लांटिक्सचं ऍप हे कसं दिसतं. त्याच्यानंतर तुम्ही इंग्रजी, हिंदी, मराठी जी तुमची भाषा असेल ती तुम्ही निवडू शकता आणि कॅमेरा आणि लोकेशनची परवानगी ही तुम्हाला द्यावी लागते. बाधित पिकाचा फोटो घेतला तर तुम्हाला कॅमेऱ्यातनं तो घेता येतो. रोगग्रस्त पान, कीटक, कीड, खराब झालेले फळ यांचे फोटो तुम्ही घेऊ शकता. फक्त फोटो घेताना पुरेसा प्रकाश असेल याची काळजी घ्या आणि जो बाधित भाग आहे त्यालाच तुम्हाला फोकस करायचा आहे. आणि मग ही प्रतिमा विश्लेषण केलं जातं याचं आणि रोग आणि किडीचं नाव, त्याचं कारण, जसं बुरशीजन्य, जीवाणूजन्य, विषाणूजन्य कीटक, कमतरता, त्याची तीव्रता किती आहे आणि त्याचा प्रतिबंधात्मक उपाय काय आहे, नियंत्रण कसं करता येईल, ही सगळी माहिती या तुम्हाला प्लांटिक्सच्या ॲपवर मिळते. तर तुम्ही जी शिफारस केलेली लागवड पद्धत आहे, सेंद्रिय उपाय आहेत, रासायनिक कीटकनाशकांची नावं आहेत, डोस आणि वापरण्याची पद्धत आहे, या संदर्भाने सुद्धा तुम्हाला सगळं मार्गदर्शन हे या ॲपवर मिळतं. फक्त तुम्ही जे काही सल्ला तुम्हाला हे ॲप देईल त्याची खात्री तुम्ही करून घ्या कृषी अधिकाऱ्यांकडून किंवा इतर शेतकरी समुदायामध्ये तुम्ही खात्री करून घ्या आणि मगच ते वापरा. म्हणजे अगदी पूर्णपणे याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही नका वापरू, त्याची खात्री करूनच मग तुम्ही ते वापरलं पाहिजे. आणि हे अतिशय उपयुक्त असं ॲप आहे जे तुम्हाला शेतीसाठी मदत करेल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही हा सेशन पाहिला त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा धन्यवाद.